माढा तालुक्यातील जामगाव इथे शेतीच्या वादातून भावकीच्या लोकांनी महिलांना सळई, लाकडी दांडकं आणि दगडांनी हल्ला केल्यानं तीन महिलांना गंभीर दुखापत झालं असून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
माढा तालुक्यातील जामगाव इथं बादशाह मोहिद्दीन शेख आणि हसन मोहिद्दीन शेख या दोन भावांच्या नावावर चार हेक्टर एक्कावन्न आर इतकी शेतजमीन असून या जमिनीच्या उतार्यावर बादशाह शेख यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पत्नीसह चार मुलींची नावं लागली, तर हसन शेख यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पत्नीसह तीन मुलांची नावं लागली होती. दरम्यान बादशाह शेख यांच्यानंतर त्यांच्या मुली या शेत कसण्यासाठी आल्या असता बादशाह आणि हसन यांच्या पुतण्यांनी या मुलींना शेतातून हकलून देत अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या शेतावर हक्क नसतानाही शेतजमीन गडप करण्याच्या हेतूनं त्यांनी बादशाह शेख यांच्या पत्नी नजमुन, मुली कैसर मुबारक सय्यद, रिजवाना शहीद शेख, रब्बाना सादिक मुजावर आणि नसरीन अख्तर सय्यद यांना सळई, लाकडी दांडकं, दगड यांच्या सहाय्यानं बेदम मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत माढा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्याचा प्रयत्न केला असता तिथल्या पोलीस निरीक्षकांनी दखल न घेतल्यामुळं या परिवारानं आपली कैफियत प्रत्यक्ष पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांना भेटून त्यांच्यासमोर व्यक्त केली. याबाबत तातडीनं कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षकांनी माढा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना दिले. या घटनेत कैसर सय्यद, रिजवाना शेख, रब्बाना मुजावर, नसरीन सय्यद यांना डोक्यात, कमरेला, हातावर, गुडघ्याला मार लागल्यानं त्यांना उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रमजान मेहबूब शेख, मुन्ना रमजान शेख, आसिफ रमजान शेख, हुसेन मेहबूब शेख, रजिया रमजान शेख, परवीन मुन्ना शेख, रईसा सलीम शेख, शायदा हुसेन शेख, जमीला हसन शेख या सर्वांनी मिळून मारहाण करून दहशत निर्माण केली असल्याचं कैसर, रिजवाना, रब्बाना यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
काही नाही, फक्त शेती शेती ज्या चुलत्याच्या नावावर शेती नाही आहे त्यांचे मुलं शेती मागतायत की बाबा आम्हाला शेती द्या, तुम्हाला शेती कशाला, तुमच्या वडिलांना मुलगा नाही आहे, मग तुम्ही मुली तुमच्या सासरी राहायचं सोडून इथं कशासाठी राहता?
हां. हां.
आणि एवढ्या घाणघाण शिवाय घरातून बाहेर निघणं माझं कठीण केलं. मी आणि माझे मिस्टर तिथे राहतात, कारण की आई आमच्या आईवडिलांना मुलगा नाही, वडील एक्सपायर झालेत आमचे.
किती दिवसापासून हा त्रास आहे तुम्हाला?
हे सात वर्ष गेले, सात वर्षापासून ते दोन हजार तेराला माझे वडील एक्सपायर झाले आणि वडील एक्सपायर झाले की तीन दिवसापासून त्यांनी आम्हाला त्रास द्यायचा चालू केला.
या बाबतीत पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्याचा प्रयत्न केला का?
पोलीस केला त्यावेळेस दोन हजार चौदामध्ये आम्ही कंप्लेंट पण तीन चार वेळेस कंप्लेंट दाखल केली, पण आमच्या कोणी कोणतेही पोलीस ॲक्शन घेत नाहीत.
सगळ्यांनी मिळून
शेती द्या म्हणतात, दुसरं नाव आमचं टाका, आमचं नाव नाही आहे तरी पण आम आम्हाला पाहिजे शेती. असं का करतात? तुम्हाला कशाला पाहिजे? तुम्ही मुली असून चोर आहेत म्हणतात. आमच्या नाव मालकांना म्हणतात तुम्ही चोर असून मालकं झाले, आम्ही मालक असून चोर झाले, आमचं नाव नाही तुमचंच नाव कसं काय? हे आम्हाला जमीन पाहिजे म्हणतात. बळजबरी येऊन शेड मारून ते शेतामध्ये राहिलेत आमच्या, राहिलेत तर राहिलेत आणि मारहाण करतात, येता जाता शिवाय देतात, शेतामध्ये जातात, हा नंतर मध्ये हातपाय तोडून काढतात, तुम्हाला असंच करणार, ठार मारणार जीवानी, तुमच्या मुलाबाळांना मारणार, काय पण असं म्हणतात.
येतो.
बघा ना आता ते येत नाही, पण ते असं आम्हाला दमदाटी करून मारामारी हानमारी करून माझं नाव लावा म्हणतं शेतीवर.
शेतात तुम्हाला प्रवेश करू देते का त्यांनी?
आपण दुसऱ्या शेतात जातो.
दुसऱ्या शेतात आहेत आम्ही, ती जी माझ्या नावाचं शेत आहे ती खातो आणि दुसरं जी आम्ही घाण ठेवलेलं ते आम्ही खातो.
हां हां हां.
हां, असं
म्हणजे एकंदरीत तुम्ही त्या शेतापासून लांबच आहे.
लांबच, आम्ही पाऊल टाकू देत नाही आम्हाला तिकडं ते ते शेतात.
त्या शेतात शेड मारून राहिला.
एवढी दहशत आहे त्याची.
हा हा हा, एवढी दहशत आहे त्याची.
जे घाण ठेवलेले वडिलांनी त्या
तिथलं मुरुम.
एवढं मग आम्हाला अशी भीती आहे त्याची, आम्हाला लय धोका आहे सगळा त्यांच्यापेक्षा आम्हाला.
पोलीस अधीक्षकांच्या आदेशानं पुढील तपास माढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक करत आहेत.